हाय फ्रेंड्स, कसे आहात? राधे राधे. तर अ, आज संध्याकाळी आमची खूप मस्ती चालू होती आणि ह्या दोघांची मस्ती मी तुमच्यासोबत पण शेअर करावा म्हणून हा व्हिडिओ केलाय. आणि हा माझ्या मामाचा मुलगा रुद्रांश, तर हा खूप मस्ती करतो आणि हा थोडा कमी आहे, पण ह्याला जर सोबत असला तर रु- देवांशला आणि रुद्रांशची मस्ती विचारायची सोयच नाही. आणि हा तर खूप आगाव आहे. तर ह्या दोघांची मस्ती बघूया कशी करतात ते. आणि जर तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर सबस्क्राईब करा. तर हे बघा, झाली यांची सुरू मस्ती. खेळा. हळू ना, हळू. तर ह्यांना मारामारीशिवाय दुसरं काही सुचतच नाही आणि ह्याला तर मारण्याशिवाय दुसरं काही कामच नाही. हळू. रुद्र,
किती किती गोंधळ चाललाय, किती गोंधळ.
रुद्रांश, एकदा फ्रेंड्सला लोंबकळून दाखव. छान हा, छान. कर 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 कर.
गंपू सर.
छान लोंबकळ बर का. कर. अय हय.
झोकाय का रुद्र ते? झोकाय रुद्रा, तोडायचंय.
झोकाय झोकाय का तो? रुद्रांश, तुझ्या हाताला नाही दुखत?
बोल ना, काय आहे ते?
तुझ्या हाताला नाही दुखत आहे? लागत नाही हाताला? लोंबकाळ आणखी लोंबकाळ.
झोपा झोपा.
झोका तो झोका नाही, तू दोरी आहे रुद्रांश. लागत नाही, लागत नाही. हम्म. कर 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 कर. एक रुद्रा, रुद्रा, ऐक ना, ऐक ना. झटपट पटापट सॉन्ग म्हण, म्हण झटपट. थांब, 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 ह्याला म्हण. एकदा म्हण तू, तू म्हण, तू म्हण. मी तुला चॉकलेट देते, एकदा म्हण. म्हण ना, नीट नीट म्हण, झटपट नीट म्हण ना, मी तुला चॉकलेट देते. आणि पुढं हा बरं, कोको को घाल, dance करून दाखव फ्रेंड्सला कोको Cola.
Go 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 go.
आता आपण केला ना. ओये, कोलांटी उडी मारून दाखव, कोलांटी उडी मार. दोघ जण कोलांटी उडी, दोघ जण कोलांटी उडी मारा. मारू नको. ऐ, लागलं का? लागलं का? खेळ खेळ, मारून दाखव. बाय. रुद्रा, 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 रुद्रांश मार रे. तू उभारून मारत नाहीस का? उभा राहून कोलांटी उडी उभा राहून कशी मार, उभा राहून. हा, अशी मार. हा, मार आता, मार.
गंपू थांब, त्याला मारू दे गंपू.
अरे
ओ हो, मार आणखीन एक. हे पा रुद्रांशच्या कोलंट्या.
मार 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 मार. अरे अरे, एकमेका अंगावर पडल्याशिवाय त्यांना काही दुसरं येतच नाही. आणि ह्याच्या कोलांटी उड्या बघून त्यांना पण करतो. अरे लागेल ना.
गंपू, गंपू थांब ना पाच मिनिटं, पडशील अलीकडे हं?
अरे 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 अरे, हळू.
अरे हल्लू हल्लू. शेकुटी करायला जायचं कुणाला?
मला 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 संपूला.
तुला नाही. नाही. गंपूला. गंपू
चला.
गंपू दादा. रुद्र रुद्र एखादं गाणं म्हण मग मी शेकोटी.
गोला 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 बटन दे.
बरं खेळा खेळा.
बट गोला
अरे
बट बट गोला गोला.
मी पण बसू का तुमच्या घोड्यावर? बसू? पडणार नाही का? पडणार नाही का? रुद्र
इकडे बघून कर गंपू, देवांशीकडे बघून कर.
कर. रुद्र शेकोटीला यायचंय का नाही? तर फ्रेंड्स, यांच्या मस्तीमध्ये ह्याला पण लागलं आणि ह्याला पण लागलं. तर अशीच मस्ती पाहण्यासाठी व्हिडिओ ला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि ह्यांची मस्ती अशीच चालू राहील. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओ मध्ये. बाय. चला उठा. चल बघू दे कुठं लागलं, कुठं लागलं, कुठं लागलं उद्या.